लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मखमलाबाद जवळील एका शाळेत शिकणाऱ्या चौघींनी अचानकपणे दिंडोरीला फिरायला जाण्याचा बेत केला आणि हा बेत अंमलात आणण्यासाठी त्यांनी शाळेला दांडी मारली. मुली घरी परतल्या नाही म्हणून पालकांनी शोधाशोध करून देखील कुठे देखील थांग पत्ता न लागल्यानं त्यांनी म्हसरूळ पोलिसांकडे अखेर धाव घेतली. यानंतर गुन्हे शोध पथक, निर्भया पथक, बीट मार्शल अशा सर्वांनीच शोध घेण्यास सुरुवात केली. दुसऱ्या दिवशी या मुली सुखरूप आपापल्या घरी पोहोचल्या आणि पालकांसह पोलीस यंत्रणेचा जीव भांड्यात पडला. मखमलाबादजवळील एका शाळेत इयत्ता 8वी ते 10वीच्या वर्गामध्ये शिकणाऱ्या तीनही मैत्रिणींनी शुक्रवारी नेहमीप्रमाणे शाळेत न जाता तसेच कुणालाही न सांगता शाळेला दांडी मारायचं ठरवलं. दुपारी रिक्षा बोलावून थेट दिंडोरी गाठली. दिवस तर सरला, मात्र आता रात्र कशी आणि कुठे काढायची या विचारानं त्या घाबरल्या. घरी समजलं तर आई वडील खूप रागावतील, मारतील ही आणखीन भीती त्यांच्या मनात दाटून आलेली होती. चौघींनी एकमेकींना धीर देत पुन्हा एक नवीन प्लॅन केला. त्यांनी एका मैत्रिणीसोबत संपर्क केला आणि तिचे घर गाठले. रात्री या मैत्रिणीच्या घरी त्या झोपी गेल्या. मात्र म्हसरूळ पोलीस, गुन्हे शोध पथक, निर्भया पथक, दामिनी बीट मार्शल, मानवी तस्करी विरोधी पथक अशा सर्वच यंत्रणा त्यांचा शोध घेत होत्या. पालकांकडे विचारपूस केली, शाळेच्या शिक्षकांकडे चौकशी करण्यात आली. त्यानंतर सुद्धा मुलींच्या बाबतीत सुगावा पोलिसांना लागत नव्हता. वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुभाष ढवळे यांच्या पथकाला माहिती मिळाली. त्यानुसार पथकाने मैत्रिणींचं घर गाठून तिघींना सोबत घेऊन म्हसरूळ पोलीस स्टेशन गाठलं. तर मैत्रिणीच्या घरी थांबलेल्या या चौघी जणींना पोलिसांनी सोबत घेत पोलीस ठाणे गाठलं. तात्काळ पोलिसांनी पालकांना मुली सापडल्याची माहिती दिली. निर्भया पथकानं विश्वासात घेत विचारपूस केली असता, पडताळणी केली असता आम्ही मैत्रिणी शाळेला टप्पा देऊन सहज फिरायला गेलो होतो, घरचे रागवतील म्हणून कोणालाही काही सांगितलं नाही असं त्यांनी सहजपणे सांगून टाकलं. मुलींना सुखरूप बघून पालकांनी देखील सुटकेचा निश्वास सोडला. तुषार ढेपले, nashik news, Dindori.